नमस्कार मंडळी, मी सूरज आणि आज आपल्या मातीच्या घरासमोर मी जे गार्डन केले त्या गार्डनमध्ये एक छान असा मित्र आपल्याला भेटायला आलाय आणि तो मित्र म्हणजेच green vine snake. चला तर तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, हा बघू शकताय green vine snake. तर मंडळी, या सापाबद्दल जर माहिती सांगायची झाली तर हा साप लांब, बारीक व हिरव्या रंगाचा असतो, तुम्ही बघू शकताय. आणि याचे डोळे आणि तोंड एकदम टोकदार असते, हे खास याचं वैशिष्ट्य आहे. आणि हा साप दिसायला अगदी वेलीप्रमाणे आहे, तुम्ही बघू शकताय. आणि हा वेलीप्रमाणे दिसायला असल्यामुळे याला वेल साप, वेलनाग, हरणटोळ किंवा गावी sarptoli असेही म्हणतात. आणि या सापाची लांबी साधारणतः दीड ते दोन मीटर पर्यंत वाढते. आणि हा जो तुम्ही बघताय हा छोटा साप आहे थोडा, तोंड बघू शकता एकदम टोकदार आहे. आणि याचं शरीर एकदम बारीक आणि असं लवचिक असते एकदम, हे बघू शकता तुम्ही, कुठं पण चढू शकतोय तो. आणि तो आपल्या लांबीच्या निम्म्यापेक्षा जादा असं उभा राहू शकतो, त्यामुळे तो असा चढू शकतोय कुठं पण, झाडाच्या उंच असं टोकावर पण तो चढतोय. आणि प्रामुख्यानं मित्रांनो, हा जो साप आहे green vine snake, हा भारत, श्रीलंका, नेपाळ किंवा दक्षिण आशिया येथे आढळतो. आणि हा साप साधारणतः बेडूक, सरडे, लहान पक्षी किंवा कधी कधी उंदीर सुद्धा खातो. बघू शकताय, वाव. आणि हा जो साप आहे तो झाडावर शांत बसून हळुवारपणे शिकार करतो. आणि याचं एक खास वैशिष्ट्य म्हणजे हा झाडावरून वेलीप्रमाणे लोंबकळून शिकार करतो. आणि हा शिकार करण्यासाठी इथं आलाय आपल्या गार्डनमध्ये. आणि मंडळी, हा साप जरी विषारी असला तरी माणसासाठी घातक नाही आहे, कारण हा अर्धविषारी साप आहे. आणि जर आपल्याला चावला तर माणसाला फारसा धोका नसतो, पण वेदना आणि सूज येऊ शकते. मंडळी बघू शकताय हा कुठून कसा चढलाय बघा, ती फांदी केवढी वर आहे. आणि तर मंडळी, गावाघरामध्ये अशी समजूत आहे की हा साप डोळ्यात घुसतो किंवा डोक्यात वगैरे चावतो, तरी समजूत मंडळी एकदम चुकीची आहे. तर म्हणजे हा खूपच प्रेमळ आणि खूपच सुंदर साप असतोय. आणि जर तुम्हाला अशा पद्धतीनं जंगलातले साप वगैरे बघायचे असतील आणि तुम्हाला साप बघायची आवड असेल किंवा फोटोग्राफी करायची आवड असेल सापांची, तर तुम्ही mani forest camp ला नक्की व्हिजिट करू शकता.